चार.
चार. अजून किती राहिले?
हा, म्हणजे कितीच नाही आता बाटल्या घ्या आता जाताना.
तर झाली ह्यांची शाळा चालू, न्यायला आलते, आता घरी घेऊन चालले. तर ह्यांची शाळा चालू झाली, पण ह्यांच्या अगोदर मला इतकं भारी वाटायला लागले ना, म्हणजे आ
उद्या शाळेच्या कपड्यावर आणि दोन वेण्या घालून बोलव.
होय, आता रेबनी घेऊन जाताना. तर ह्यांच्या अगोदर मला इतकं भारी वाटायला लागलं, कारण सकाळी पण एवढं भारी वाटत होतं, पण व्हिडिओ काढायला काय जमला नाही सकाळी घाईमुळं. पण मला लई छान वाटायला लागले. सकाळ संध्याकाळ शाळेत यायला भेटतं. ते राष्ट्रगीत असतं ते मी स म्हणजे सगळ्याच्या अगोदर स मुलांनी थांबायच्या अगोदर मी काय म्हणते त्याला सावधान स्थितीत थांबत असते, उभं राहत असते. मला लई आवडतं ते, कुणी नावं ठेवा काय म्हणून, पण मला आवडतं शाळेतले रोल पाळायला, आणि मी पाळते पण.
पण काय काय पण बाया राहतात की तसेच.
आणि मला शाळेत यायला खूप आवडतं, पण मी लेकरांच्या नादानं म्हणजे मी शाळा ह्यांची चालू व्हायची, पण ह्यांच्या अगोदर मीच लई आतुरतेने वाट बघत होते का नाही रे बा. तर मला लई छान वाटायला लागले शाळा चालू झाली. तर चला आता काय घ्यायचं आहे ह्यांना, बाटल्या घ्यायच्यात आणि पिशव्या घ्यायच्यात. चला डब्बा आहेत ना.
डब्बा आहे.
हाय, आलोय आम्ही आता शाळेतून. दोन दोन मंगळसूत्रे घातले ती म्या. तर हे ना, हे माझं ओरिजिनल आहे म्हणायचं, सगळीच ओरिजिनल आहेत, पण हे माझं पहिलं स्वतःचं आहे. आणि हे काळ्या मण्यात घातलेलं आहे, त्याच्यामुळं मग हे मगाशी हे माझं नाही बहिणीचं आहे.
मामा चांगलं मला टाकून दिली का?
तर तिने घेतलं होतं, मला म्हणले राहू दे मग घडी मोडायला, म्हणून मी माझ्या गळ्यात ठेवले. तर हे कसं वाटतंय मला हे सांगा. आणि माझं ते दुसरं एक गाठलेलं आहे, कुठे गेलं रे ते मागाचं ते नाही. तर हे एक गाठलेलं आहे, हे माझं आहे. तर हे आपलं असं सिम्पल छो छोटंसं रोज वापरायला. हे हे काही आधी गळ्यात होतंच की म्हणा समजा, ओल्ड आहे नाही का. कुठलं कमेंट करून मला सांगा, कमेंट करून कुठलं छान वाटतंय. हे छान वाटतंय का हे छान वाटतंय का हे माझं पहिलं हे छान वाटतंय, कुठलं छान वाटतंय सांगा.
इथनं पुढं तुला नाही.
हे माझं आहे आपलं, म्हणजे रोज आपलं ड्रेसवर हे घालायला हे ओवलेलं आहे आपलं, गाठलेलं आहे. आणि हे हे पहिलं आहे माझं, आणि हे बहिणीचं आहे. नाही तर म्हणते ना इतके डोरले नसतेच मंगळसूत्री कुठून आली हिच्याकडं, लई पंचायत आहे पिढा. हे बहिणीचं आहे आपलं आणि हे माझं. हे काय नुसतं काय म्हणतात ना त्याला, काळ्या आणि पिवळ्या मण्याचं आहे, नुसतं काळं आणि पिवळं मणी त्याच्यात, आपलं रोज घरी वापरायला बरं आहे. तर चला आम्ही आलोय शा शाळेतून. आता उद्यापासून कामाला जायची रुटीन आहे माझी, उद्या परवापासून जायचं कामाला. आणि कामाचं रुटीन तर दाखवणारच आहे म्हणा समजा येता जाता. ॲब्रो केला मी, लय झिपाट वाढलं होतं. बाळा चहाचं सामान आण बाबू.
नाही बाबा, मम्मी.
बघा आमचा चहा शंभू कसा चहाचं सामान आणतोय, बाहेर डान्स करतोय. आण चला चहाचं सामान, मग आण जा मग जा. तर आता चहा प्यायचा आणि स्वयंपाकाला लागायचंय.
कुठं आहे ती चपाती?
टोपल्यात असेल ना. शंभूने काय चहा करून दिला नाही, आता मी चहा करायला लागले. इथं बघा ह्याला काय म्हणतात, लिंबाचा पाला. तर हा लिंबाचा पाला मी कशासाठी आणला, संध्याकाळी दूर करण्यासाठी. मच्छर लई येतात संध्याकाळी आणि लिंबाचा पाल्याचा धूर केलेला पण छान असतो. आणि शं मेनमध्ये शंभूच्या होट चावतो ना, त्याला ह्याचा रस करायचा आणि त्याच्या होटाला लावायचा आणि आंघोळीच्या पाण्यात पण टाकण्यासाठी मी आणलेला आहे. तर ह्याला इथं ठेवते मी आता, त्याला इथं ठेवलेलं आहे आता. स्वयंपाकाकडं मी काय लक्ष दिलं नव्हतं, त्याच्यात पुऱ्या तळलेल्या त्या ह्याच्यात काय बघू. अगं बाई, ह्याच्यात चपाती, मला वस्तीवर जायचं होतं ना, त्याच्यामुळे मी ह्याच्यात चपाती आणि खाली काय तिखट पुरी भरली होती वाटतं, बरोबर तिखट पुऱ्या भरल्या होत्या, पुरीला आवडतात म्हणून. आता काही खराब होत्या, तर आता मी घेते हे खाऊन, उद्याच्याला खराब होत्या. तर ह्या आता खाऊन घेते मी, नको तर नेले ह्या, चला दुसऱ्या करता येईल नाही तर बघू दुसरं काहीतरी नेता येईल. चला आता मी घेते चहा करून. मला शाळेतच एवढा उशीर झाला ना, दोन एक दीड दोन शाळेतच वाजले, त्याच्यामुळे मला कुठं जातच नाही आलं. ते कोणी येऊन मग धुणं भांडे. चला मी चहा करते आता, भूक लागलेली, दिवसभर काही खाल्लं नाही. चहा करते, पोरांनी काही चहा केलाच नाही मला, मीच करावं लागेल मलाच, मलाच गरज आहे. इथं बघा झाला चहा, चहा उकळून ठेवलाय. इथं शंभूला, इथं आम्हाला, इथं मायाला, शंभूच्या पप्पाला इथं करायचा कोरा चहा. तर चला या सगळे चहा प्यायला. तर बघा इथं रात्रीच्या पुऱ्या आहेत थोड्याशा, तीन चपात्या आहेत आणि एक भाकरी, तर एवढं आम्हाला बस होतं आहे. ह्यांच्यापुरती भाकरी चपाती आहेत. आणि इथं मी भात घातलाय तीन वाट्या. आणि मी इथं बनवायला घेतली बेसन. सकाळच्या भाकरी चपात्या आहेत आणि मग आता एकदम मस्त असं बेसन घेतलेले. तर बेसनमध्ये टाकते आधी मोहरी, मोहरी तडतड वाजली की मग जिरी. तर इथं मोहरी वाजली तडतड, उलशी जिरी टाकते, जिरी लगेच तडतड तर कांदा टाकते. संध्याकाळच्या स्वयंपाकाचं नसतं आम्हाला एवढं टेन्शन, कारण दुपारी जेवण जास्त होतं, फुल होतं जेवण आणि उशिरा जेवण होतं तीनला साडेतीनला, त्याच्यामुळे एवढं काही भूक लागत नाही कोणाला. तरी आम्ही संध्याकाळी लय उशिरा जेवतो थोडंसं, त्याच्यामुळं संध्याकाळचं एवढं काही नसतं. येऊन जाऊन ह्यांना भूक लागली असते तर ह्यांच्या पुरतं तीन चपात्या आहेत, एक भाकर आहे आणि भात आम्हाला भास होतो थोडंसं. तर मी इथं बेसन पिठात पाणी ओतलेलं आहे, कांदा तळतो, त्याच्यात टमाटर टाकून घेते मी आता. आता एवढं चांगलं तळून देते. मग याच्यात किती लसूण आणि हिरवी मिरची वाटलेली ती टाकून घेते. तोवर तर एवढं तळून देते.
तर कशी वाटते तुम्हाला माझी दिवसभराची रुटीन मला कमेंट करून सांगा. मी काय अख्खा दिवसभराचा पूर्ण व्हिडिओ नाही काढलेला, पाच वाजल्यापासून आणाय गेलेले तेव्हापासूनचाच व्हिडिओ आहे फक्त. तर कमेंट करून सांगा मला असं दिवसाचं रुटीनचं टाकलेलं व्हिडिओ छान वाटेल का, आवडतील का तुम्हाला. आणि जास्तीत जास्त शेअर करा, व्ह्यूज येऊ द्या व्हिडिओला. हल्ली व्हिडिओला व्ह्यूजच येणार ह्या आठ दिवसात काय झाले काय माहिती. उलट ह्या आठ दिवसात चांगलं थंबनेल, चांगलं एडिटिंग, चांगलं लोकेशन करून मी व्हिडिओ टाकलेले तरी पण व्ह्यूजच येईना झाले. काय झाले काय माहिती. लई काय अपेक्षा नाही, हजाराच्या आसपास आलं तरी बास झाले. कारण कसं होतंय आता जवळजवळ आलं का परत मागं मागं खेचल्या जाते, त्याच्यामुळे लई टेन्शन येते. तर चला करते बेसन. तर बघा तळून निघाले सगळं मसाला. आता त्याच्यात बेसन खलून वरचं थोडं करपलं बरं का. बेसन चालू फोडणीला टाकले शिजते. फोडणीला टाकलं का नीट हलवायला येत नाही, कारण इकडून वार येते सगळं वाफ जी फोडणी दिलेली वाफ असते का चटणीची ह्याची सगळी तोंडावर नाकावर येते, त्याच्यामुळं लई शी होते. तर मी असं लई पातळ बेसन करणार नाही, एकदम घट्ट बेसन करणार आहे मस्त असं भाताबरोबर खायला. लई पातळ नसतं, मीडियम आम्हाला असंच आवडतं. तर चला शिजते आपलं बेसन इथं. इथं भात शिजते, साडेआठ वाजल्या. आता जेवायला बसायचं. एक व्हिडिओ एडिटिंग करायचा, आताच व्हिडिओ सोडायचा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. छान व्ह्यूज येऊ द्या बऱ्यापैकी. तर चला शिजवून घेते मी बेसन. तर बघा झालं इथं बेसन, तर बेसन झाले मस्त असं खरपूस. इथं भात, तर पुरी होती सकाळची, चपाती एक खाल्ली मी. आणि ह्यांचं जेवण झालं. इकडं उभा राहिल्यात आणि आम्ही इथं जेवतो. इथं शंभू जेवतो, इकडं मया जेवते, मी भा बेसन आणि भात खाते. तर या सगळेजण जेवण खायला एकदम मस्त बेसन आणि भात लागतोय. तर चला बाय सगळ्यांना, गुड नाईट. या जेवण करायला सगळे. मस्त बेसन आणि भात लागतोय, छान लागतोय. तुम्ही पण एकदा करून बघा असा भात बेसन. हाय गाईज, तर झाले आमची ड्युटी चालू. दिसते का कसली ड्युटी? तर शाळा चालू झाली. सकाळ संध्याकाळ हे असली धावपळ. पाच वाजायच्या अगोदर दहा मिनटं, पाच मिनटात म्हणजे पाचला दहा मिनटं कमी असतानाच घरातनं बाहेर निघावं लागतं. सकाळी काय अकराला जाते, त्याच्यामुळं जरा असते सूट. आता एवढे दोन चार दिवस घरी आहे वटपौर्णिमा होतोपर्यंत, परत कामाला गेल्यावर मग काय एकदा रुटीन बसली का बसली, पण धावपळ लई होती. तर चला दोन महिने घरात बसून काय नव्हतं, म्हणजे व्यायाम नव्हता ना, कुठं जाणं नाही ना येणं नाही ना काय नाही. आठ दिवसात एकदा फक्त बाजारला. तर आता ही रोजची रुटीन चालू झाली. सकाळचा काही व्हिडिओ घेतला नाही बरं का, आवरताना, डबं भरताना, शाळेत सोडताना, कारण शाळेचा पहिला दिवस होता.
दम लागतं. शाळेचा पहिला दिवस होता त्याच्यामुळे लय गर्दी होती तिथं पण, आणि आम्हाला पण घरून निघायला थोडा उशीर झालता. म्हणजे लवकर निघलो होतो तरी पण तिथं लवकर जायचं होतं शाळेत. तर सोडलं प्रत्येकाला वेगवेगळ्या. घरी यायलाच मला एक वाजली, अकरा वाजता गेलेले, घरी यायला एक वाजले. घरचं धुणं भांडी आवरस्तोवर चार वाजले. आता आवरलं काम, थोडं पाच मिनटं बसले, पाच वाजल्या. शाळेत आता जायचं आणायला, सुटली शाळा. तर चला ब्लॉग कंटिन्यू करत राहा तुम्ही, व्हिडिओ पूर्ण बघत राहा. आता घरून इथून शाळेतून न्यायचं, अजून माझं गावात पण काम आहे थोडंसं, पार्लरमध्ये जायचं आहे. जिपट वाढल्यात भवायाच्या, तर ॲप्रो करायला जायचं आहे. तर चला, लय गर्दी आहे पुढं.